मित्रांनो नमस्कार. आत्ता आपण मेथीची भाजी बघतोय आणि मेथी पिकाबद्दलच आज आपण माहिती घेणार आहे. तर आपण व्हिडिओ बघतोय, परंतु अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेस येणारे जे नवीन व्हिडिओ आहेत ते बघायला भेटतील. तर बघा, भुईमुग जेव्हा पेरला ना तेव्हा थोडासा पातळ झाला, तर मग वडिलांनी त्याच्यामध्ये मेथीची भाजी फुकली आणि ही मेथीची भाजी खूप चांगली आली, म्हणजे बसली नाही आहे. तर सर्वात आधी आपण मेथीची भाजी चांगली कशी येते किंवा ती बसू नये बा जळू नये याच्यासाठी काय केलं पाहिजे तिची आता पहिल्यांदा माहिती घेऊ. सगळी माहिती आपण टप्प्याटप्प्याने या व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर बघा, मेथीची भाजी जर बसू नये किंवा चांगली यायला पाहिजे तर त्याच्यासाठी जागा ही जी आहे ती जास्त भुसभुशीत नको आहे, थोडीशी निबार जागा पाहिजे, त्याला टाळू आलेली जागा म्हणते. आणि पाणी जास्त तुंबायला नको आहे वावरामध्ये, आणि वातावरण जे आहेत ते जास्त गरम नको आहे. म्हणजे आपण जर बघितलं असेल तर मेथीची भाजी शक्यतो थंडीमध्ये चांगली येते किंवा पावसाळ्यामध्ये चांगली येते. तर पावसाळ्यामध्ये पण कधी समजा चित्ताचा महिना आहे किंवा भाद्रपद महिना आहे, त्या महिन्यात जास्त चांगली भाजी येत नाही, कारण त्यावेळेस कडक ऊन राहत आहे. त्याला आमच्याकडं चित्ताचा महिना आणि भाद्रपद महिना, त्या ऊन महिन्यात जास्त भाजी करत नाही लोकं, थांबून घेते. तर बघा, जर आपल्याला भाजी करायची आहे तर वावर निभार पाहिजे. जर भाजी फुकली तर ते फुकताना राळून दिली पाहिजे, म्हणजे पावरी तासं घातले पाहिजे. जरी पाणी तुंबलं तर ते नळ्यांमध्ये तुंबतं आणि भाजीला काही होत नाही. आता आम्ही ज्यावेळेस भाजी करतोय ना, मेथीची भाजी करायची असलं आम्हाला, तर ज्यावेळेस बाजरी सोंगितोय, बाजरी सोंगली का त्याच बाजरीच्या वावरात मेथीच बी फोकायचं आणि रोटर मारीत नाही आम्ही, डायरेक्ट आपली जी पाबर राहते ट्रॅक्टरची पाबर, तिने तासं घालून द्यायचे आणि त्याच्यावर पाणी सोडायचं. त्याच्यामुळे काय होतं आहे, वावराला टाळू यायला राहते, वावर भुसभुशीत व्हायला नाही राहत आणि मग मेथीची भाजी चांगली उतरते. पण मेथीची भाजी बसते कुठं, जेव्हा एखादा मोठा पाऊस होतो किंवा आपण ज्यावेळेस पाणी भरतो, पाणी भरलेलं पाणी ज्यावेळेस साऱ्याच्या शेवटच्या भागात जातं, जिथं पाणी तुंबतं ना तिथे मेथीची भाजी बसते. म्हणजे मेथीची भाजीला जास्त पाणी चालत नाही, लगेच तिथं उन्हाच्या उन्हाची ऊन पडल्यावर ना तो चटका खाते ती भाजी, पाणी तापतं, त्याच्यामुळं ती मेथीची भाजी जळते. तर जिथं पाणी तुंबत आहे तिथं पण मेथीची भाजी जास्त बसती, ती एक आपण काळजी घेतली पाहिजे. किंवा मेथीची भाजी करताना वावर निबर लागत आहे, वावर जास्त भुसभुशीत नको आहे, ती पण एक आपण काळजी घेतली पाहिजे. तर बघा आता मेथीची भाजी जी आहे तिची वाढ होण्यासाठी काय केलं पाहिजे किंवा मेथीची भाजी कुठे जास्त वाढती तर त्याची आता आपण माहिती घेऊ. मेथीची भाजी आहे तिची जर आपल्या वाढ चांगली पाहिजे असेल तर तीसुद्धा पावसाळ्यात आणि थंडीत तिची जास्त वाढ होती. उन्हाळ्यामध्ये तिची वाढ जास्त होत नाही. उन्हाळ्याचं वातावरण आहे त्याच्यामुळे बघा कोणत्याच पिकाची वाढ होत नाही. ताकद असते पिकामध्ये परंतु ती वाढ होत नाही. आता आम्ही जी मेथी भाजी केलेली आहे तिची वाढ जास्त झालेली नाही आहे, पण जी काडी आहे मेथीची ती काडी भरपूर निबर झालेली आहे, दणकट जास्त आहे काडी, पण वाढ झालेली नाही आहे. फुटवा पण चांगला आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वाढ झालेली नाही आहे. त्यामुळे ना मेथीची भाजी करायचं असेल तुम्ही पावसाळ्यात पहा, थंडीत पहा, मेथीच्या भाजीची ना वाढ जास्त राहते, म्हणजे वाढलेली राहते पण निबार नाही झालेली राहत काडी. त्याला लेकरूवाली भाजी म्हणते, म्हणजे थोडीशी अर्धा फूट किंवा एक फुटापर्यंत झाड वाढत आहे मेथीच्या भाजीचं आणि एकदम नाजूक कवळं मेथी भाजी दिसत होती. त्याला आमच्याकडं लेकरूवाली भाजी म्हणते. नाजूक भाजी, तिची वा वाढ नाही झालेली पण त्यांनी नाजूक दिसती, कवळी भाजी दिसती. आणि आता उन्हाळ्यात पाहिलं ना तुम्ही सायन्सच भाजी वाढलेली तरी निबार दिसती, कारण तिची काडी निबार आहे, पानं निबार राहते, झाड राहते. हा वातावरणामुळं बदल राहतो भाज्यांमध्ये. त्यामुळे ना मेथीची भाजी तुम्ही पावसाळ्यात थंडीत बघा, ती एकदम लेको लेकरवाळी चांगली दिसते. आत्ता जर मार्केटला जर तुम्ही गेले मेथीची भाजी पाहायला तरी तुम्हाला वाढ कमी दिसेल तरी भाजी निबर दिसेल, वाढ कमी आहे तरी तिला फुलं नाही गेले, अशा पण भाजी आहेत आता. हे सगळं वातावरणामुळं होतं आहे. आता मेथीची भाजी आहे ती दाट करायची का पातळ करायची हे खूप महत्त्वाचं राहतं आहे. आता भरपूर लोकांचं त्यांना असं वाटतं बा दाट केली म्हणजे आवरेज जास्त निघत आहे, तर तसं काहीच नाही आहे. तुम्ही एकदम मापात भाजी फोका, मीडियममध्ये, जास्त दाट नाही जास्त पातळ नाही, तरी आपल्याला ते आवरेज भेटत आहे. त्याचं कारण काय, भाजी जर मीडियम फोकली, मापामध्ये जर फोकली तर तिची जी काडी आहेत ती फुटवा जास्त करते, आणि दाट फुकली तर ती फुटवा करत नाही, ती फक्त वाढती, ती फुटवा करत नाही. आणि थोडीशी मापात जर फुकली ना ते भाजी फुटवा जास्त करते, म्हणजे दिसायला पण चांगली दिसते फुटवा करेल भाजी. पण दाट करेल म्हटलं तर ती एक नुसती वाढेल दिसते, तिच्यामुळं जाड होते नाही, बूड पण जाड होत नाही. आणि मग कधी कधी पा मार्केटला गेल्यावर ना आपल्याला आपण काय म्हणतो, अरे भाजी लई भारी होती पण भाव नाही भेटला, त्याला कारण तेच राहते. शेवटी बघा भाव असेल तर तुमचं कचरा माल पण विकून जातो आहे, पण भाव नाही तरी आपली भाजी जर चांगली विकत असेल तर समजून घ्यायचं का आपण जी पिकवली भाजी ती चांगली पिकलेली आहे. आता आम्ही ज्यावेळेस भाजी करतो ना, जे दाट पण करत नाही, पातळ पण करत नाही, ती एकदम मिडियममध्ये फोकेल राहते, त्याच्यावरती फुटवा करते आणि ती जी भाजी ती दिसायला पण चांगली राहते. फुटवा करेल भाजी, तिचे मुळं पण चांगले लांब राहते, दणकट राहते. हा फरक आहे. तुम्ही भाजी मापात फोका, जास्त दाट फोकली तरी आपल्याला त्याचा फटका बसवत आहे. तर बघा आता मेथीची भाजी किती दिवसात येते काढायला, तर मेथीची भाजी आहे ती साधारण एकवीस ते तीस दिवसात काढायला येते, म्हणजे एक महिन्याच्या आतमध्ये भाजी काढायला येते. तर भाजी आपण कुठं करतो किंवा कोणत्या वावरात करतो, तिला खत पाणी कसं देतो याच्यावरती सगळं अवलंबून आहे. हलक्या वावरात केली ना भाजी तर ती वाढणार नाही, पण तिला फुलं लगेच निघतील. आणि चांगल्या वावरात केली, तिला खत पाणी जर व्यवस्थित दिलं तर व भाजी आपली पंचवीस दिवसात एकवीस दिवसातच काढायला येते. ते वेळेवर खत पाणी आणि चांगल्या वावरात केले तर तिला वातावरण जसं मॅच झालं तर एकवीस दिवसात तुमची भाजी काढायला येईल. त्यासाठी भाजी मिडियम फोकायची, खत पाणी वेळेवर द्यायचं. तर भाजी ज्यावेळेस चार बोटाची होती आणि ज्यावेळेस तुम्ही त्याला एखादं पोषक वगैरे मारलं तर लगेच तुमची पाच सहा दिवसात भाजी काढायला. कारण ज्यावेळेस भाजी दोन दोन पानं येते ना, त्याच्यानंतर बघा भरपूर शेतकरी त्याला खत टाकीत आहे आणि एखादा पोषकचा वगैरे डोस देत आहे. त्याच्यामुळे काय होतं आहे, भाजी मोसम पकडते आणि मग ती लगेच काढायला येते. तर आमच्याकडे आहे ना, तर बघा आता ज्यावेळेस शेतकरी भाजी करते ना, त्यांना त्याचं टेक्निक माहीत होऊन गेलेली आहे, किती दिवसात ती काढायला आली पाहिजे आणि त्यानुसार ती ती भाजी तयार करते. आता आमच्याकडं कोणती भाजी करते, समजा तुमच्याकडं भाज्या मेथीच्या भाज्यामध्ये दोन तीन प्रकार आहे. आमच्याकडे लाल कोराची भाजी करते, म्हणजे आम्ही भाजी करतो मेथीची, लाल कोराचीच करतो का तिला भाव चांगला भेटतो आहे, लोकांना आवडते ती जास्त. आणि लाल कोराची भाजीची पानं आहेत तिला कडेने ती लाल राहते आणि मुळं खाली सफेद आणि लांबडे राहते आणि तिची काडी ती जाड राहते. त्यामुळं मेथीची भाजी करताना या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा आपण मेथीच्या भाजी कशी फोकायची किंवा कधी फुकली पाहिजे, तिला वावर कसं पाहिजे याच्याबद्दल एकदम थोडक्यात माहिती घेतलेली आहे. परंतु ज्यावेळेस पावसात आपण ती मेथीची भाजी करू त्यावेळेस तुम्हाला प्रॉपर चांगला व्हिडिओ हा फोकताना आणि मेथीची भाजी काढताना बघायला भेटेल.